ननाशी येथे शालेय विद्यार्थ्यांची कार्यशाळा संपन्न. शासकीय माध्यमिक उच्च माध्यमिक आश्रमशाळा ननाशी येथे सर्व विद्यार्थ्यांची कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेत विद्यार्थ्यांना पोलीस निरीक्षक गोंदके यांनी विद्यार्थ्यांना विद्यार्थी सुरक्षा, रस्ता सुरक्षा, सायबर सुरक्षा, डायल 112 आदी विषयांवर सविस्तर मार्गदर्शन केले. यावेळी पोलीस पाटील शंकर तुंगार पाटील, मुख्याध्यापक चौधरी सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आहे. त्यानंतर ननाशी पोलीस ठाणे आवारात येथे वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी ननाशी विभागातील चंद्रशेखर देशमुख, पोलीस कर्मचारी पवार, राऊत, गायकवाड, पोलीस पाटील निवृत्ती गवळी, हनुमंत माळगावे, मोहनराव गवळी, रमेश गवळी, भारती हिंडे, मुरलीधर कहाणे, राजू काकडे, शाळेचे शिक्षक वर्ग, विद्यार्थी आदी उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी युवराज भोये, दिंडोरी.